आजही खेडोपाड्यात राहणाऱ्या नागरिकांना मोठ्या उपचारासाठी खर्च करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. आजही अनेक वैद्यकीय उपचार हा न परवडणारा असतो, म्हणून सर्वसामान्य जनतेच्या इलाजासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री Ayushman bharat योजना सुरू करण्यात आली. या योजनेचा बुलढाणेकरांना सर्वतोपरी फायदा घेता यावा यासाठी खासदार PratapraoJadhav यांनी प्रशासनाच्या माध्यमातून ही योजना खेडेगावात मोठ्या प्रमाणात राबवली. प्रधानमंत्री Ayushman bharat या योजनेद्वारे दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना 5 लाख रुपयापर्यंतचा आरोग्य विमा दिला जातो. बुलढाण्यात ही योजना प्रभावीपणे खासदार PratapraoJadhav यांनी राबवली. Buldhana लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रतापराव गणपतराव जाधव यांना धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान दिनांक शुक्रवार 26 एप्रिल 2024, वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत.